भारतातला हिंदू खरंच धोक्यात आहे का, असा प्रश्न बऱ्याचदा पडतो. कारण या जाती हिंसाचारातून आधी नागपूरची दंगल घडली, त्यानंतर दिल्लीमध्ये आता एका हिंदू मुलाचा खून करण्यात आला आणि आरोप असा आहे की हा खून जातीयवादामुळे करण्यात आला. हिंदूंना संपवण्याच्या दृष्टीने किंवा हिंदूमध्ये दहशत पसरविण्याच्या दृष्टीने हा खून करण्यात आलाय असं वारंवार सांगितले जात आहे. इतकंच नाही तर दिल्लीच्या रहिवाशांनी योगीजींना आव्हान केलंय, योगीजींना मदत मागितली आहे की योगीजी, हिंदू धोक्यात आहे, कृपया दिल्लीच्या हिंदूंना वाचवा. आता खरंच हत्या जातीवादातून झाली असेल का? नेमकं काय प्रकरण आहे की दुसराच काहीतरी विषय आहे? खरंच दिल्लीचे हिंदू धोक्यात आहे का? नेमका खून कोणाचा झाला? नेमकं काय प्रकरण आहे? याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. दिल्लीच्या सीलमपूर येथे गुरुवारी रात्री कुणाल नामक 17 वर्षीय मुलाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. या हत्येनंतर संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. आरोपी दुसऱ्या धर्माचा असल्याचा आरोप केला जात असून 4 ते 5 जणांच्या टोळक्याने हत्या केल्याचं सांगितलं जाते. या घटनेनंतर परिसरातील काही घरावर हिंदूंचे पलायन होत आहे, हे घर विकायचे आहे अशा आशयाचे पत्रक लावले जात असून स्थानिकांनी थेट उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे याचना केलेली आहे, मदत मागितलेली आहे. कुणालच्या हत्येनंतर स्थानिक नागरिक रोष व्यक्त करत रस्त्यावर उतरून निदर्शनं करताना दिसत आहे. यावेळी काही आंदोलकांनी हेच पोस्टर हातात घेतल्याचेही दिसून येते. हिंदू लोक इथून पलायन करत आहे असा संदेश त्या पत्रकांवर लिहिला गेला आहे. आता नेमकी ही हत्या कशी झाली याबद्दल सुद्धा जाणून घेऊ. उत्तर पूर्व दिल्लीतील सीलमपूर येथील जी ब्लॉक परिसरात कुणालची गुरुवारी रात्री हत्या करण्यात आली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि जखमी कुणालला JPC रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार करतानाच कुणालचा मृत्यू झाला. हत्याकांडानंतर दिल्लीच्या पोलिसांच्या वतीने सीलमपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून आरोपींना पकडण्यासाठी पथकं तैनात केलेली आहे. आरोपींची ओळख पटविण्यासाठी परिसरातील CCTV कॅमेरे तपासले जात आहे. यामागचा हेतू सुद्धा अद्यापही स्पष्ट नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. या हत्येनंतर सीलमपूर परिसरातील लोक दहशतीखाली आहे. त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ ज्या प्रकारे कारवाई करत आहे त्या प्रकारे कारवाई व्हावी अशी मागणी सातत्याने करताना दिसत आहे. सीलमपूरमध्येही बुलडोजर कारवाई व्हावी अशी तिथले स्थानिक लोक मागणी करत आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली असून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे.
कुणालच्या हत्येमागे परिसरातील एक लेडी डॉनचा संबंध असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कुणालचे वडील राजबीर सिंह यांच्या डोळ्यादेखत हत्या झाली असं सांगितले जात आहे. माध्यमांशी बोलताना राजबीर सिंह म्हणाले, 4 ते 5 जणांनी मिळून माझ्या मुलाची हत्या केली. त्यामध्ये साहिल नावाचा मुलगा होता, तर झिकिरा नावाची मुलगी लांबून हे सगळं काही बघत होती. दरम्यान झिकिराचा हत्येतला सहभाग अद्यापही अजूनही स्पष्ट झालेला नाही, अशाच पद्धतीची माहिती पोलिसांनी दिली. गुरुवारी रात्री तिची प्राथमिक चौकशी केल्यानंतर तिला सोडून देण्यात आले. झिकिरा सोशल मीडियावर तिचे व्हिडिओ अपलोड करत असून ती स्वतःची ओळख लेडी डॉन असल्याचं सांगते. आता हा खून नेमका लेडी डॉनने केला का, जातीयवादातून हा खून झाला का, की नेमकं काय झालं हे अजूनही स्पष्ट झालं नाही. पण दिल्लीसारख्या राज्यात जर जातीयवाद होत असेल तर ही अतिशय खेदाची बाब आहे. या जातीनं धर्मानं सामान्य माणसांमध्ये एक तेढ निर्माण करून टाकली आहे. सतत दंगली, खून, हत्या हे प्रकार जिकडे तिकडे ऐकायला भेटत आहे. मग या सगळ्यात नेमका भारत हरवला तरी कुठे, हा प्रश्न अगदी सामान्य माणसाला पडतोय. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही हिंदू मुस्लिम दंगली सुरू असतील तर नेमकं आपण खरंच स्वातंत्र्य झालो आहोत का, हाही प्रश्न महत्त्वाचा ठरतो. शेवटी आता या घटनेमागचं काय कारण आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण आता या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? खरंच हा जातीय वादातून झालेला खून असेल का? दिल्लीत हिंदू खरंच सुरक्षित नाहीये का? योगीजी दिल्लीकरांची मदत करतील का? याबद्दल एक नागरिक म्हणून, एक भारतीय म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.